हाय गाईज, मी माधुरी माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे. मला सबस्क्राईब नसेल केलं तर पहिले सबस्क्राईब करा. आज आपण बनवतो आहे नॅचरल मँगो आईस्क्रीम. उन्हाळा वाढतो आहे, त्यावर थंडावा देणारे हे आपले आईस्क्रीम बघा. तर चला, त्यासाठी लागणारे साहित्य आहे आंबा, फ्रेश क्रीम, कंडेन्स मिल्क, साखर आणि अर्ध्यापेक्षाही अर्ध आपण दूध घेणार आहोत. आणि आपण आंबा म्हणजे हापूसच घेणार, कारण की हापूसची तोड मी पहिलेही तुम्हाला बोलली कशातच नाही. हापूस आंब्याची ना टेस्ट काही वेगळीच असते बघा. हापूस आंबा घेतला तर अतिउत्तम, नाही तर दुसराही कोणताही आंबा घेतला तरी हरकत नाही आहे. बघा, त्याला आपण आता कापून घेणार आहोत छानपैकी. तसंही त्याची ग्रे हे पण पल्प पण काढला ना तरी चालेल, तसंही आपल्याला ते मिक्सरमधूनच काढायचं आहे. मी तो कापून घेते आणि मला चार ते पाच जणांसाठी करायचं आहे, तर दोन तरी आपल्याला निदान आंबे लागणार आहे. मी दोन आंबे घेतलेले आहे. बघा, आता त्याचा आपण पल्प करून घेणार आहोत. मँगो मिक्सरमधून छान बारीक करून घेणार आहोत. बघा, हे आईस्क्रीम करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर पहिले सबस्क्राईब करा आणि आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा. बघा, आता आपण ते मिक्सरमधून काढून घेणार आहोत. त्याला एकदम छान फाईन बारीक करून घेणार आहोत. बघा, हे अशा प्रकारे आता आपण छान बारीक करून घ्यायचं आहे त्याला. आता त्याच्यात आपण तीन ते चार चमचे साखर घालून घेणार आहोत. कमी घातली तरी चालेल, तुमच्या अंदाजानुसार तुम्ही घ्या, कारण आपण त्यात कंडेन्स मिल्क थोडं घालणारच आहोत अजून. आणि बिलकुल थोडंसं दूध घेणार आहोत आपण. आणि त्यात आता आपण पूर्ण क्रीम छोटं पॅकेट घालून घेणार आहोत, फ्रेश क्रीम. मी अमूलचं फ्रेश क्रीम घेतलेलं आहे. पूर्ण पॅकेट घालून घेणार आहोत आपण ते. आणि त्यावर मी आता दोनशे ते अडीचशे ग्रामचा आपला कंडेन्स मिल्कचा डब्बा आहे, त्याच्यात मी अर्धा टीन घालून घेतलेला आहे, कारण मी ऑलरेडी साखर घातलीच होती थोडी. आता बघा, हे मिक्सरमधून आपण एकदम छान बारीक केलेलं आहे. बघा, याची कन्सिस्टन्सी अशी आली पाहिजे. आता मी हे टपरवेअरमध्ये घालते आहे, तुम्ही कोणत्याही प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये घालू शकता. बघा, आता त्याला आपण गार्निशिंग करणार आहोत. त्यात आंब्याचे छोटे छोटे काप घालणार आहोत आणि मी टुटी फ्रुटी घातलेली आहे. तुम्हाला त्यात वाटलं तर तुम्ही ड्रायफ्रूट्स पण घालू शकता. बघा, सगळं आता आपण छान मिक्स करणार आहोत चमच्याच्या साहाय्याने आणि त्यावर आता आपण सिल्वर फॉईल लावणार आहोत. त्यामुळे आता आईस्क्रीममध्ये क्रिस्टल्स होणार नाही आहे आपले, आईस्क्रीम एकदम सॉफ्ट होणार आहे. बघा आपण बिना गॅसच्या साहाय्याने आईस्क्रीम कसं करतो आहे. आणि हे सात ते आठ तास आता आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. बघा आठ तासांनी मी आता फ्रीजच्या बाहेर काढलेलं आईस्क्रीम बघा कसं झालेलं आहे ते. तुम्ही खरंच करून बघा आणि मला सांगा कसं झालं आहे ते. बघा आईस्क्रीम किती छान झालेलं आहे. आता माझ्याकडे आईस्क्रीमचा स्पॅच्युला नव्हता, मी आपल्या चमच्यानी प्रयत्न केलेला आहे, तो थोडाफार <laughs> प्रयत्न फसलेला आहे बघा, पण आईस्क्रीम मात्र आपलं खूप छान झालेलं आहे. बघा आता थोडं मला सर्व करायला थोडंसं हे झालेलं आहे, पण आईस्क्रीमची टेस्ट एकदम नंबर वन. बघा मी त्याच्यावर अजून गार्निश केलेलं आहे टुटी फ्रुटी ड्रायफ्रूट्सनी. बघा चला तर करून बघा, आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा.